श्रोतेहो नमस्कार. नागरी संरक्षण विशेषतः ज्यावेळेला काही परकीय हल्ले होत असतात त्यावेळेला खूपच महत्त्वाचे ठरतात आणि कशा पद्धतीने आपण आपलं रक्षण करू शकतो अशा प्रकारच्या हल्ल्यापासून, तर याची खूप चर्चा पण होत आहे आणि हा विषय पण ऐरणीवर आलेला आहे. आम्ही इथे एक निवृत्त कर्नल प्रशांत चतुर यांना बोलवलेलं आहे आकाशवाणीच्या स्टुडिओजमध्ये आणि त्यांच्याकडे याच विषयाची रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे अशा तिन्ही जिल्ह्यांची जबाबदारी आहे. तर ज्यावेळेला हे आपण नागरी संरक्षण असं म्हणतो तर काय तुम्हाला अपेक्षित असतं?
नागरी संरक्षण जेव्हा आपण म्हणतो याला आपण ऑक्झिलरी फोर्स किंवा आपण जी संरक्षणाची जी फळी असते, भारतीय लष्करी दले, निमलष्करी दले आणि त्यानंतरचं सशस्त्र पोलीस दले, होमगार्ड्स, त्यानंतरही एक जो शेवटची जी फळी आहे ती नागरिकांना सतर्क राहून त्यांना परकीय हल्ल्याची जाणीव देऊन तयार करणे, जेणेकरून कमीत कमी मनुष्यहानी व राष्ट्राचे जे महत्त्वाचे आर्थिक असणाऱ्या ज्या इंडस्ट्रीज आहेत आणि ज्याच्यामुळे आपल्याला नुकसान होऊ शकतं त्यांची कमीत कमी नुकसान होणे, त्यापासून वाचवावं, हे नागरी संरक्षण दलाचं मुख्य कर्तव्य आहे.
एक प्रश्न असा विचारावासा वाटतं की युद्ध हे कितीही जरी लोक खूप उत्सुकतेने याविषयी वाचत असतात, पण ती प्रत्यक्षात मात्र भयानक गोष्ट आहे, ही साधी गोष्ट नाही आहे. आणि ज्या वेळेला अशा प्रकारचे हल्ले सुरू होतात तर त्यावेळेला अगदी जे नागरिक यामध्ये तुम्ही जसं म्हणताय की अशा प्रकारच्या फोर्समध्ये सामील होऊ शकतात, तर त्यांचंसुद्धा फार एक विशेष ट्रेनिंग असण्याची गरज असेल, तर त्या संदर्भात पण सांगा.
हो, निश्चितच. आपला जो नागरी संरक्षण दल हा विभाग दुसऱ्या महायुद्धापासूनचा सुरू आहे इतर देशांमध्ये आणि भारतामध्ये याची सुरुवात एकोणीसशे अडुसष्ट जो विधिमंडळामध्ये कायदा संमत झाला त्यानुसार भारतामध्ये पण नागरी संरक्षण दलाची स्थापना झाली. त्या कायद्यान्वये महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला फेज वनमध्ये पाच जिल्हे होते. त्यांची नावे अशा प्रकारे: मुंबई, पालघर, ठाणे, पुणे, नाशिक. आणि दोन हजार पाचच्या डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्टनुसार आपले जे दोन्ही जिल्हे आहेत, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, हे दोन्ही जिल्हे नव्यानं यामध्ये ॲड करण्यात आलेले आहेत, त्यांची वाढ झाली आहे. आता आपण नागरी संरक्षण दलाचं काम महाराष्ट्र राज्यामध्ये या सात जिल्ह्यांमध्ये खूप जोरात चालू आहे. प्रशिक्षणाचं जेव्हा गोष्ट आपण करतो, कुठलीही गोष्ट जेव्हा ते आक्रमण असू द्यात किंवा आपल्याला करावयाची कुठल्याही गोष्टींची तयारी असू द्यात, बिना प्रशिक्षणाचं आपण त्यामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून प्रशिक्षणाची गरज खूप खूप महत्त्वाची आहे.
ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला असं वाटतं की नाही मी या दलामध्ये जावं, देशाकरता काहीतरी करावं, तर मग त्यांनी कुठे अर्ज करावा, कोणाला भेटावं?
आता मी सांगितल्याप्रमाणे आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे हे आठ जिल्हे मी सांगितले फेज वनमध्ये, तर त्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये नागरिक संरक्षण दलाचं कार्यालय आहे. या कार्यालयांचे प्रमुख उपनियंत्रक नागरी संरक्षण दल या नात्याने मी पुणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यांचा कार्यभार आता सध्या सांभाळत आहे. सध्या ज्या ऑप सिंदूरनंतर D G civil defence, fire service आणि होमगार्ड्स यांनी लॉन्च केलेल्या जे ऑपरेशन्स होते त्यामध्ये ऑप अभ्यास याच्या अंतर्गत सात मेला आपण या सर्व जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल्स घेण्यात आल्या आणि आपण कुठेही सतर्कतेमध्ये कमी पडूया नकोत म्हणून ऑप शील्ड म्हणून पण नव्यानं आता जे बॉर्डरिंग स्टेट्स आहेत जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान, हरियाणा आणि गुजरात या ठिकाणीही मॉक ड्रिल्स घेण्यात येत आहेत. फेज टूमध्ये आपल्या इतर जिल्ह्यांना, इतर राज्यांनाही सांगण्यात येईल. तर लोकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण सिव्हिल डिफेन्स वॉरियर म्हणून सामील होऊ शकता. जर का तुम्हाला कुठेही संगणक वगैरे उपलब्ध नसतील, इंटरनेट नसेल, तर तुम्ही तिन्ही जिल्ह्यातील उपनियंत्रक कार्यालयामध्ये येऊन आपण तिथे अद्ययावत व्यवस्था केलेली आहे, तिथे आपण सामील होऊ शकता.
त्याच्याकरता वय, शिक्षण याची काही अट आहे?
कमीत कमी अठरा वर्षे पूर्ण असले पाहिजेत आणि शिक्षण हे दहावीच्या पुढे असायला पाहिजे. पण ज्या ज्या लोकांना वाटतं की आपण शारीरिकदृष्ट्या सक्षम आहोत, आपलं आरोग्य आपल्याला साथ देईल, so age is just a number I would say, तर आपण सगळेजण यामध्ये सामील होऊ शकता. समस्त रत्नागिरीकरांना राष्ट्रीय कार्यात योगदान देण्यासाठी मी जाहीर आवाहन करतो आपल्या माध्यमातून. सिव्हिल डिफेन्स वॉरियर म्हणून नोंदणी करण्यासाठी वेबसाईट पोर्टल तुम्हाला गुगल ॲप पण आहे आणि तुम्हाला साईटवरती पण करता येईल. आपल्याला इतिहास सर्वश्रुत आहे की हिमालयाच्या रक्षणास सह्याद्री कायम धावून गेलेला आहे. आपण मोठ्या संख्येने या विभागामध्ये रजिस्ट्रेशन करून आपण पुन्हा एकदा दाखवून देऊ की आपणही कायम राष्ट्रीय योगदानात मागे नाही पडणार.
वयाची काय अट आहे याच्याकरता?
अठरा ते पंचावन्न वय असलं पाहिजे. आणि आता पहिल्या फेजमध्ये आपण त्यांचं रजिस्ट्रेशन करणार आहोत. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुमचे जे अर्ज आहेत ते ॲक्सेप्टेड किंवा रिजेक्टेड, जर का कोणाची एखादी गुन्हेगारी पार्श्वभूमी असेल, कारण असं व्हायला नकोत की आपण सर्वांना राष्ट्रीय कार्यामध्ये सामील करतोय आणि जी व्यक्ती नको आहे ती पण सामील होईल. एकदा तुमचा अर्ज स्वीकृत झाल्यानंतर आपला सगळ्यांचा हा जो डेटाबेस आहे तो राज्याच्या गृहमंत्रालयामध्ये तसेच केंद्रीय गृहमंत्रालयामध्ये पण हा डेटा जाणार आहे आणि त्यांच्या निर्देशांनुसारच आपण या लोकांचं प्रशिक्षण घेणार आहे. त्याच्या पहिल्या फेजमध्ये आपण घेत आहोत मास्टर ट्रेनर्स म्हणून प्रशिक्षण. मुंबईमध्ये स्टाफ कॉलेज सिव्हिल डिफेन्स इथे मास्टर ट्रेनरचं एकवीस दिवसांचं प्रशिक्षण आहे. ते झाल्यानंतर हे जे मास्टर ट्रेनर्स असतील प्रत्येक जिल्ह्यामध्ये दोन, ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये तीनशे साठ जे नागरी संरक्षण जे सिव्हिल डिफेन्स वॉरियर्स बनणार आहेत त्यांचं प्रशिक्षण घेणार आहेत. त्याच्यासाठी आपल्याला जी वेळ दिली आहे ती एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे तीनशे साठ आपल्याला सिव्हिल डिफेन्स वॉरियर तयार करायचे आहेत.
जे वॉरियर्स म्हणून येतील तर त्यांना काही आर्थिक लाभ पण होणार आहे?
त्यासाठी केंद्राने प्रशिक्षणासाठीचा एक वेगळा निधी अलॉट केलेला आहे आणि तो त्या राज्यांच्या अग्रक्रमानुसार तो त्यांना मिळेल आणि निश्चितच प्रशिक्षणासाठी आणि त्या लोकांनी केलेल्या कार्यासाठी मानधनाची पण सोय असू शकेल.
अच्छा, आणखी एक गोष्ट विचारायची आहे की जे स्त्री पुरुष दोघांनाही उपलब्ध आहे?
अगदी आता तुम्ही ऑप सिंदूर पाहिलेला आहेच आहे, त्यामध्ये कधी नव्हे तो जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा युद्धाचं जे ब्रीफिंग आहे ते कर्नल सोफिया कुरेशी व विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी केलेलं आहे. आपल्याला भूषणावं वाटण्यासारखी गोष्ट आहे. आपण जिजामातेच्या <laughs> राज्यातून येतो, त्यामुळे स्त्री पुरुष दोघेही करू शकतात.
अर्थातच अर्थातच
Not only them, even आम्ही ट्रान्सजेंडरसाठी पण प्रयत्न करून त्यांनाही नागरी संरक्षण दलामध्ये volunteers as well as instructor म्हणून दाखल केलेला आहे. ही आपल्या सर्वांना वाखाणण्याजोगी गोष्ट आहे, ते लक्षात घ्यावी.
देशातला कुठलाही नागरिक येऊ शकतो.
देशातला कुठलाही नागरिक येऊ शकतो.
अगदी आता शेवटी जाता जाता प्रश्न की अशा प्रकारचं ट्रेनिंग घेतल्यानंतर जी व्यक्ती असेल तर आपण त्या लष्करात होता, पण कुठल्या प्रकारचा बदल होईल त्याच्यात?
बदल आपण अशा प्रकारचा समजू शकतो की ज्या ज्या व्यक्तीला आपल्या आयुष्यामध्ये एक ठरवलेली उद्दिष्टे आणि यश मिळवायचं असेल तर सर्वात प्रथम जी गोष्ट जी आपल्या अंगी बाणवावी लागते त्याला आपण शिस्त जी म्हणतो.
येस.
आणि जेव्हा असे जे सिव्हिल डिफेन्स वॉरियर आमच्या संपर्कात येतील त्यांना ते आपण शिस्तबद्ध जीवनपद्धती काय असते त्याबद्दल सांगूयात. आणि ते झाल्यानंतर लाईफ सेव्हिंग स्किल्स, लोकांचं जीवनमान वाचवण्यासाठीचं. आता आपण सगळे मान्सून पाहतच आहोत आणि जो आता प्री मान्सून पाऊस झाला आहे आणि त्यांना झालेली दुर्दशा, कुठलाही हकनाक बळी न जाता आमच्या नागरिक संरक्षण दलाचं ब्रीदवाक्यच आहे, सर्व भूते हितार्थ. याचा अर्थच आहे प्राणी मात्रांपासून ते मनुष्यच नाही, कुठलाही जो जीव आहे तो बळी न जाता त्यांना वाचवण्याचं जे जे कौशल्य लागेल ते आपल्याला द्यायचं आहे. मग ह्या ज्या सगळ्या आपण सॉफ्ट स्किल म्हणतो किंवा तुम्हाला जे गोष्टी शिकायला लागणार आहेत, अंगी बाणवाव्या लागणार आहेत, ते प्रशिक्षणादरम्यान आम्ही त्यांना शिकू. तर हा माणसाचा पूर्ण अंतर्बाह्य आमूलाग्र बदल होणार आहे अशा प्रशिक्षणानंतर.
अच्छा.
तो स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये पण याचा आनंद घेईल आणि त्याला ते वाटेल की मी इतरांनाही आपण प्रशिक्षित करायला हवं.
तर एका प्रकारची एक लष्करी शिस्त ज्याला म्हणतात की माणूस मेंटली खूप स्ट्रॉंग होतो आणि अशा प्रकारच्या कुठल्याही चॅलेंजेसला सामोरं जाण्याची एक मानसिक त्याच्यामध्ये शक्ती येते. आणि मला वाटतं की सैन्य जर का सगळ्यात पहिले काही देत असेल तर आपल्या लोकांना मानसिक धैर्य देतं आणि ते धैर्य या सिव्हिलियन्समध्ये पण येईल आणि याचा इतका एक चांगला उपयोग होईल की काही जर का इमर्जन्सी आली तर एक प्रशिक्षित आणि निडरपणे सामोरे जाणारा एक वर्ग आपल्या या समाजामध्ये तयार होईल.
नक्कीच.
तुमच्या या सगळ्या उपक्रमांसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद साहेब.
आणि कुठल्याही एका अशा कठीण प्रसंगातनं काही चांगलं नेहमी घडत असतं, तर अशा प्रकारचे लोकं येतील, जॉईन होतील आणि वेळ पडली तर उपयोगी पडतील. या सर्व अपेक्षासह आपला निरोप घेतो. नमस्कार.
नमस्कार. रत्नागिरी चे आकाशवाणी केंद्र आणि त्यांचे संपूर्ण स्टाफ मनापासून खूप आपल्याला धन्यवाद देतो की आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिलीस. खूप खूप धन्यवाद.
Thank you.